गेल्या दोन दिवसापासून सतत मुसळधार पाऊस असल्यामुळे एपीएमसी भाजी बाजारात सगळ्या भाज्या खराब होत असल्याने व्यापाऱ्यांचे टेन्शन वाढले आहे. भाजी मार्केटमध्ये भाजी खराब होत असल्याने त्यांना फेकून द्यावं लागत आहे. ग्राहक खरेदीसाठी येत नसल्या कारणाने भाज्यांचे भाव देखील घसरले आहेत. भाजी मार्केटमधील व्यापारी गणेश मोरे यांनी सांगितले की भाज्यांच्या किमतीमध्ये दहा ते वीस रुपयांनी घसरण झाली आहे, तर काही भाज्यांचे भाव हे वीस रुपयांनी कमी झाले आहेत.
सर, काय सांगाल, सध्या बा- दोन दिवसापासून जोरदार पाऊस सुरू आहे, त्याच्यामुळे काय आपलं मार्केट?
दोन दिवसापासून मुंबई उपनगरात आणि आपल्या ग्रामीण क्षेत्रामध्ये सुद्धा शेतीकडे पाऊस चालू आहे. यामुळे जे शेतमाल सध्या आपल्या शेतातून निघायला लागलेले आहेत ते भिजून येतात आणि ऑलरेडी मुंबईमध्ये पाऊस चालू असल्यामुळे ग्राहकांची सध्या कमतरता आहे. त्या या सगळ्या याच्यामुळं आज आपल्या दर थोडे ढासळलेले आहेत. भाज्यांना घ्यायला सध्या ग्राहक कमी आहे. पावसामुळं पब्लिक घराच्या बाहेर निघत नाहीये आणि जे काही शेतकऱ्याने शेतमाल पिकवलेला आहे तोही ओल भिजून येतोय. भिजलेल्या भाजीला किंमत कमी असते कारण ती खराब व्हायचे चान्स नव्याण्णव टक्के होतात. त्यामुळे सध्या रेट रेट एकदम मार्केट डाऊन झालेले आहेत. जे.